वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है। निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। हे निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। वो सिकंदर ही दोस्तों।
धरुणी टाकियले पाऊल, मनात ध्येय धरुणी टाकियले पाऊल, निश्चय त्यांचा पक्का मार्ग तयाला मिळे, निश्चय त्यांचा पक्का मार्ग तयाला मिळे. केवळ स्वप्ने पाहून येथे काहीच साध्य होत नाही, केवळ स्वप्ने पाहून येथे काहीच साध्य होत नाही. निश्चयाची जोड लागता यश लोळते पायी, निश्चयाची जोड लागता यश लोळते पायी. तुकोबांचे हे वचन थोर मनाशी कायम असावे, तुकोबांचे हे वचन थोर मनाशी कायम असावे. जिद्दीच्या या बळावरती आकाश कवेत घ्यावे, जिद्दीच्या या बळावरती आकाश कवेत घ्यावे. यशाचे द्वार उघडणारे आदरणीय स्पर्धा संयोजक, यशाचे मार्ग प्रशस्त करणारे परीक्षक आणि कठोर परिश्रम करून यशाचे शिखर गाठणारे माझ्यासारख्या अन्य स्पर्धक मित्र हो, आज मी तुमच्या समोर एका अशा विषयावर बोलणार आहे जो केवळ एक विषय नाही तर जगण्याचे तत्वज्ञान आहे. आणि तो विषय म्हणजे निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. जर अपयश, अडचणी आणि लोकांची खिल्ली तुमच्या मार्गात उभी राहिली तरी तुम्ही तुमचं ध्येय सोडाल का? जो ध्येय सोडत नाही, जो प्रयत्न थांबवत नाही, तोच खरा यशस्वी होतो. आणि म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. मित्रांनो, निश्चय म्हणजे फक्त इच्छा नव्हे. निश्चय म्हणजे जेव्हा एखादा सामान्य माणूस असामान्य स्वप्न पाहतो आणि ती पूर्ण करण्यासाठी आपल्या रक्ताचं पाणी करतो, तेव्हा त्यामागे उभा असतो तो फक्त निश्चय. संत तुकाराम महाराजांनी अतिशय सोप्या शब्दात जगण्याचे सार सांगितले आहे. ते म्हणतात की ज्याच्याकडे ठाम निश्चय आहे त्यालाच यशाचे फळ प्राप्त होते. मित्रांनो, निश्चयाचं बळ किती मोठं असतं हे आपल्याला निसर्ग शिकवतो. पाण्याचा एक थेंब दगडाला काहीच करू शकत नाही, पण तोच थेंब रोज पडत राहिला तर कठीण दगडालाही छिद्र पडते. का? कारण पाणी थांबत नाही. तोच निश्चय. एक लहानशी मुंगी स्वतःपेक्षा मोठा दाणा उचलते. तिला शक्ती नसते, पण निश्चय असतो. इतिहासही निश्चयाची साक्ष देतो. आपल्या महाराष्ट्राचा इतिहास हा केवळ लढायांचा इतिहास नाही, तर तो अढळ निश्चयाचा इतिहास आहे. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं.
मोठं सैन्य नव्हतं, मोठी संपत्ती नव्हती, पण स्वराज्याचा अढळ निश्चय होता. म्हणूनच तर मुठभर मावळ्यांच्या जोरावर अखंड हिंदवी स्वराज्य उभं राहिलं. असंच एक उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. अतिशय गरीब कुटुंबातून आले, अपमान सहन केला, पाण्याचा घोटही सहज मिळत नव्हता, पण शिक्षणाचा निश्चय त्यांनी कधीच सोडला नाही आणि आज ते भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. मित्रांनो, निश्चयाचं जिवंत उदाहरण पाहायचं असेल तर आपल्याला दशरथ मांझी यांचं नाव घ्यावं लागेल. बिहारमधील गेहलोर गावातील हा एक साधा मजदूर. डोंगरामुळे गाव आणि रुग्णालय यांच्यात खूप मोठं अंतर होतं. एके दिवशी त्यांच्या पत्नीचा उपचाराअभावी मृत्यू झाला. त्या क्षणी त्यांनी एकच निश्चय केला, हा डोंगर मी फोडणारच. लोक हसले, टोमणे मारले, पण मांझी डगमगले नाही. हातात फक्त छन्नी आणि हतोडा घेऊन तब्बल 22 वर्ष ते एकट्याने डोंगर फोडत राहिले आणि अखेरीस 360 फूट लांबीचा रस्ता तयार झाला. एका माणसाच्या निश्चयाने संपूर्ण गावाचं भविष्य बदललं. मित्रांनो, विद्यार्थी जीवनातही निश्चयाचं फार मोठं महत्व आहे. कोणी म्हणतं मला गणित जमत नाही, कोणी म्हणतं मला इंग्रजी बोलता येत नाही, कोणी म्हणतं मी कधीच पहिला येणार नाही. पण खरा प्रश्न असा की तुम्ही प्रयत्न किती वेळा केला, हार किती वेळा किती लवकर मानली. थॉमस एडिसन बल्बचा शोध लावताना 1000 वेळा अपयशी झाले. लोक म्हणाले, तू अपयशी झाला. त्यावेळी थॉमस एडिसन म्हणाले, मी अपयशी झालो नाही, मी फक्त असे 1000 मार्ग शोधले ज्यांनी मला यश मिळत नाही. मित्रांनो, अपयश कितीही मोठं असो, तुमचा निश्चय किती ठाम आहे यावर तुमचं यश अवलंबून असतं. एकदा एका जंगलात अचानक भीषण वणवा पेटला. आगीच्या ज्वाळा आकाशाला भिडू लागल्या. सर्व प्राणी जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळू लागले. तेवढ्यात आकाशातून एक चिमणी उडत आली. ती नदीकाठी गेली. आपल्या इवल्याशा चोचीत पाण्याचा एक थेंब घेतला आणि तो थेंब आगीवर टाकून ती परत उडाली. हे पाहून एक हत्ती हसत म्हणाला, चिमणी, तुझ्या एका थेंबाने वणवा थोडीच विझणार. त्यावेळी ती चिमणी शांतपणे खाली उतरली आणि म्हणाली, वणवा भिजेल किंवा नाही हे माहित नाही, पण मी माझे कर्तव्य करत आहे. मी प्रयत्न करणाऱ्यांच्या बाजूला आहे. मित्रांनो, ही छोटीशी चिमणी आपल्याला शिकवते की यश मोठं असो वा लहान, आपले प्रयत्न मोठे असले पाहिजे. अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे पुढच्या यशाची तयारी. संत तुकाराम महाराजांनी उपहास, दारिद्र्य सहन केलं, पण निश्चयाची साथ कधीच सोडली नाही. आणि म्हणूनच तर त्यांनी सांगितलं, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. मित्रांनो, शेवटी मला एवढंच सांगावंसं वाटतं की ठरवलं तर अशक्य नाही, मेहनतीला पर्याय नाही. ठरवलं तर अशक्य नाही, मेहनतीला पर्याय नाही. निश्चय ज्यांच्या जवळ आहे, यश त्यांच्या पावलात आहे, यश त्यांच्या पावलात आहे. एवढे बोलून मी माझ्या विचारांना पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.